मित्रांनो, आपण पाहता माणदेश न्यूज, हा आवाज माणदेशाचा. मित्रांनो, शिवजयंती निमित्त आमच्या चिखली तालुक्यात भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि हे शिबिर आज दिनांक 18-2-2024 रोजी आयोजित केलं आहे. आणि हा कार्यक्रम म्हणजे आपल्या शिवभक्तांकरता हे रक्तदान शिबिर आहे, कारण की आपले बरेचसे शिवभक्त, आपले मावळे जे असतात, काही आपले आपल्या बॉर्डरवर लढतात, काही आपले रोडनं चालतात, बरेचसे त्यांचे काही ॲक्सिडेंट होतात. अशा आपल्या मावळ्यांकरता टायमावर रक्त भेटत नाही, त्याकरता हे रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. आता या रक्तदान शिबिराबद्दल अधिक माहिती आपण जे आयोजक आहे आमचे सागर भाऊ यांच्याकडून जाणून घेऊ थोडीफार.
शिवभक्त शिवजयंती उत्सव समितीतर्फे सलग मागील 10 वर्षापासून आरोग्य शिबिराचं आयोजन आपण चिखली शहरामध्ये करत असतो. यामध्ये प्रामुख्याने हे 11वं वर्ष आहे, ज्यात आपण रक्तदान शिबिर मागील 11 वर्षापासून सातत्याने घेत आहोत. मुख्य करून उन्हाळ्यामध्ये रक्ताचा तुटवडा हा संपूर्ण देशामध्ये भासत असतो. त्यामुळे दरवर्षी आपण शिवजयंतीमध्ये शिवभक्त शिवजयंती उत्सव समितीतर्फे आपल्या चिखली शहरामध्ये हे एक उपक्रम, सामाजिक उपक्रम आपण राबवतो, जेणेकरून जिथे कुठे रक्ताचा तुटवडा निर्माण होत असेल तिथे ही रक्ताची पोकळी भरून निघावी, हा आपला याच्या मागचा एक उद्देश आहे. तसेच मी सर्व रक्तदात्यांना आवाहन करतो की आपण या शिबिरामध्ये येऊन रक्तदान करावे आणि रक्तदान हे श्रेष्ठदान या महान कार्यात आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
त्यांना घे.
आपण ते काय मिळून दोन दोन.
शांत बसा गजूभाऊच्या आता.
उद्या शिवजयंतीचा अशी भव्य दिव्य मिरवणूक आमच्या चिखली तालुक्यात निघणार आहे आणि ही मिरवणूक खामगाव चौफुलीहून 2 वाजता निघणार आणि या मिरवणुकीमध्ये जे आपण आपल्या सर्व संघटना आहे, सर्व संघटनांना जे आपले नवरात्र उत्सव मंडळ, गणपती उत्सव मंडळ, असे आपले बरेचसे राजकीय पक्ष या सर्वांच्या मदतीनं तसेच हे सर्वांनी हजर राहून म्हणजे एक गाव एक मिरवणूक हे आपल्याला साध्य करायचं आहे. आणि अशी ही भव्य दिव्य मिरवणूक, ही भव्य दिव्य रॅली तिथून ज्या आपला खामगाव चौफुलीहून निघणार आहे.
या रॅलीचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे या रॅलीमध्ये श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथील विदर्भातील मोठ्या दिंडीचा शिवजयंती शोभायात्रेमध्ये सहभाग राहणार आहे. तर त्याकरता आयोजकांच्या म्हणण्यानुसार या महारॅलीमध्ये चिखली तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांनी, सर्व संघटनांनी व गणेश मित्रमंडळांनी हजर राहावे अशी त्यांची विनंती आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर ही बातमी आवडली असेल तर माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. मी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अरुणदादा जाधव, चिखली. उद्या शिवजयंतीचा अशी भव्य दिव्य मिरवणूक आमच्या चिखली तालुक्यात निघणार आहे आणि ही मिरवणूक खामगाव चौफुलीहून 2 वाजता निघणार आणि या मिरवणुकीमध्ये ज्या पण आपल्या सर्व संघटना आहे, सर्व संघटनांना जे आपले नवरात्र उत्सव मंडळ, गणपती उत्सव मंडळ असे आपले बरेचसे राजकीय पक्ष या सर्वांच्या मदतीनं तसेच या सर्वांनी हजर राहून म्हणजे एक गाव एक मिरवणूक हे आपल्याला साध्य करायचं आहे. आणि अशी ही भव्य दिव्य मिरवणूक, ही भव्य दिव्य रॅली तिथून आपला खामगाव चौफुलीहून निघणार आहे. या रॅलीचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे या रॅलीमध्ये श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथील विदर्भातील मोठ्या दिंडीचा शिवजयंती शोभायात्रेमध्ये सहभाग राहणार आहे. तर त्याकरता आयोजकांच्या म्हणण्यानुसार या महारॅलीमध्ये चिखली तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांनी, सर्व संघटनांनी व गणेश मित्रमंडळांनी हजर राहावे अशी त्यांची विनंती आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर ही बातमी आवडली असेल तर माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. मी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अरुणदादा जाधव, चिखली. त्यांना घे.
आपण ते काय मिळून दोन दोन. शांत बसा गजूभाऊच्या आता.